माईची खऱ्या अर्थानं त्याच्या आईचे उपकार आपण विसरले नाही पाहिजे, बापाचे उपकार आपण विसरले नाही पाहिजे. आई ग थोर तुझे उपकार, ओ आई ग थोर तुझे उपकार. बस असं लावू. ओ नऊ महिन्याने ओ नऊ दिवसाने केले उपकार तुला जन्म देऊनी. ओ नऊ महिन्याने ओ नऊ दिवसाने केले उपकार जन्म देवोनी. ओ आई ग थोर तुझे उपकार. मला असं वाटतं त्या आईचे उपकार आपण विसरता कामा नाही. अरे मायबाप, आई जीवनातली गेली ना त्या दिवशी त्या माईची किंमत कळते जीवनात.